नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आता हप्ता का बंद झालेला आहे, सरकारने याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर नक्की काय सांगितले आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी इथे महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते लाभार्थ्यांना दिलेली आहे. काय सांगितले आहे ते समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चोवीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. म्हणजे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केलेला आहे, पात्र नसून अर्ज केलेला आहे, त्यांच्यावरती काय कारवाई करायची याचे जो काही निर्णय आहे तो उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री घेतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने सरकारने महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. आता पुढे काय होतंय ते आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.